आता तरी निष्ठावंत कार्यकर्त्यांना महत्वाची पदे द्या, भाजपच्या चंद्रे येथील संघटनात्मक बैठकीत कार्यकर्त्यांचा सूर. भारतीय जनता पार्टी राधानगरीच्या वतीनं कसबा वाळवे जिल्हा परिषद मतदारसंघातील कार्यकर्त्यांनी चंद्रे येथील संघटनात्मक बैठक संपन्न झाली. यावेळी केंद्र आणि राज्यात भाजपला बहुमताने सत्ता मिळाली आहे. कार्यकर्त्यांचे परिश्रम आणि त्यागातून सत्ता मिळाली आहे. भाजपच्या कसबा वाळवे जिल्हा परिषद मतदारसंघातील निष्ठावंत कार्यकर्त्यांना पक्ष संघटनेतील महत्त्वाच्या पदावर आणि अशासकीय समित्यांमध्ये संधी मिळालीच पाहिजे. विकास निधी वैयक्तिक लाभार्थ्यांच्या कामांना प्राधान्य मिळावे, अशा मागणीबाबत कार्यकर्त्यांचा एकमुखी सूर निघाला.
या संघटनात्मक बैठकीमध्ये पक्ष निरीक्षक म्हणून भाजपा कोल्हापूर ग्रामीणचे जिल्हा उपाध्यक्ष वसंतराव प्रभावळे यांनी सक्रिय सभासद बूथ समिती रचना याचा आढावा घेऊन नवीन मंडल अध्यक्ष निवडी संदर्भात माहिती सांगितली. तालुका अध्यक्ष विलास रणदिवे हे बोलताना म्हणाले, पक्ष सभासद नोंदणी आणि पक्षाने राबवलेल्या कार्यक्रमामध्ये कसबा वाळवे जिल्हा परिषद मतदारसंघातून चांगली कामगिरी असल्याची प्रशंसा करत पुढील काळात येथील नेत्यांना योग्य पदाची संधी मिळेल. तर जिल्हा प्रसिद्धी प्रमुख महेश पाटील, साताप्पा धनवडे यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी ज्येष्ठ नेते Sudhakar Gurav, R D Patil, K T Kasote, Ashok Khot, Madhukar Nikam, Chandrakant Bihungade, Vinod Kulkarni, Balkrishna Sutar, Sharad Patil, Uttam Patil, Ajit Giribuva, Santosh Bhokte, Sagar Jarak, Dhanaji Padalkar, Suresh Barad, Balwant Narke, Vaibhav Chougule, Akash Patil यांच्यासह बूथ प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक स्वप्नील जरग यांनी केलं, तर आभार शरद पाटील यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.